ओम परमात्मने नमः. shrimad bhagwat geeta अध्याय पंधरावा पुरुषोत्तम योग. श्री भगवान म्हणाले, विश्वनिर्मितीला प्रारंभ सत्यलोकापासून झाला व सतत होतच आहे. ओम या प्रथम वर्णापासून पुढे नाना शब्द, स्पंदने व आकार निर्माण होतात. तो ओम हाच विश्वरूपी वृक्षाचे बीज व मूळही आहे. अहम बीजप्रदहा, पिता म्हणून भगवंताने स्वतःबद्दल विधान केले. बीज रुजले की एक मोड मूळ बनून जमिनीत जातो व दुसरा मोड रोप व अंकुर बनून त्याचा वृक्ष होतो. बीज हा जर ब्रह्म परमात्मा असेल तर ओंकार हा त्याचे मूळ आहे. धाता कल्पनेच्या आधारावर विश्व निर्माण करतो व संकल्प करून माणूसही सर्व संसार मांडतो व त्यात गुंततो. हा संकल्प किंवा कल्पना हेच या विश्वाचे मूळ आहे. ते वर ऊर्ध्व म्हणजे सत्यलोकात असून त्याचा जो वैभवशाली वृक्षरूप विस्तार आहे तो म्हणजे त्याच्या शाखा, बुंधा, पाने, फुले वगैरे. हा वृक्ष जर निष्पर्ण असेल तर व्यर्थ आहे. म्हणून वेद वेदांतील सहजोद्गार ज्या छंदात उत्पन्न झाले त्या छंदांना या वृक्षाची पाने म्हटले आहे. हा अश्वत्थ वृक्ष क्षणभंगूर आहे. म्हणजेच श्व म्हणजे उद्या आणि श्वत्थ म्हणजे पण उद्या, अर्थात भविष्यातही तसाच टिकणारा व अश्वत्थ म्हणजे उद्याही न टिकणारा, अर्थात आता जे आहे ते टिकत नाही असा आहे. पण तो व्यय न पावणारा आहे, अव्यय आहे. तो कसा? जसा नदीचा प्रवाह सतत वाहणाऱ्या पाण्याचा दिसतो, पण एका क्षणी एका ठिकाणी जे जलबिंदू असतात ते तेथून पुढे जात असतात व त्याची जागा दुसरे जलबिंदू घेत असतात. ही वास्तवता आहे. पण प्रवाह मात्र सतत चालू असल्यामुळे जगाला एक प्रकारचे सातत्य आहे असे दिसते. तसेच माणसे जन्मतात व काही काळ जगून मरण पावतात. नवीन माणसे जन्माला येतच असतात, म्हणून जगात माणसेही दिसतातच. म्हणून या जगरूपी वृक्षाला अव्ययही म्हटलेले आहे. वेद हे या वृक्षाची पाने आहेत, हे त्याचे वैभव आहे. पण पाने ही जुनी होऊन नवी येतात. तसा हा विश्वरूपी वृक्ष अव्यय असून वेद मात्र कल्पसापेक्ष नवे होऊ शकतात. हे जो जाणतो त्याला वेदवेत्ता म्हटले आहे.
वृक्षाची उपमा संसाराला, जगाला देऊन श्रीकृष्ण येथे सांगत आहेत, या वृक्षाच्या शाखा म्हणजे विविध जीव वर आणि खाली दोन्ही अंगांनी पसरले आहेत. खनिज, वनस्पती व बुद्धीने मानवाच्या पेक्षा कमी असणारे प्राणी या शाखा खाली आहेत. यक्ष, किन्नर, वसु, रुद्र, आदित्य, गंधर्व, देवदेवता या शाखा मानवापेक्षा वर जाणाऱ्या आहेत. मनुष्याची मरणोत्तर जी नरक, स्वर्ग आदी लोकांत गती होते त्या मनुष्य कर्मारूपी फांद्या आहेत. शब्द, रूप, स्पर्श, रस, गंध हे पाचही विषय स्थूल देह आणि इंद्रिये याहून सूक्ष्म असल्यामुळे भोग्य विषयांच्या रूपात या फांद्यांना पालवी फुटते व सत्व, रज, तम या तीन गुणांनी त्या फोफावतात. इतर सर्व योनीत केवळ पूर्वकर्म कर्मांची फळे भोगण्याचाच अधिकार आहे, पण मनुष्य योनीतच नवीन कर्म करण्याचाही अधिकार आहे. या अश्वत्थ वृक्षाचे संपूर्ण रूप इहलोकात समजू शकत नाही. त्याचा अंत, आरंभ व स्थिती दिसत नाही. म्हणजेच या संसाराची परंपरा केव्हापासून चालत आलेली आहे, ती पुढे किती काळ चालू राहील याचा पत्ता लागत नाही आणि स्थितीही दिसत नाही, कारण हा वास्तवात क्षणभंगूर व नाशवंत आहे. या वृक्षाची मुळे आसक्तीमुळे घट्ट झालेली आहेत. जर त्याला ओलांडून परमपदाला पोहोचायचे असेल तर ममत्व, सत्ता, सुख, प्रीती आणि सौंदर्य अंतःकरणातूनच काढून टाकायला पाहिजे. म्हणजे अहंता, ममता आणि वासनारूपी मुळांना वैराग्यरूपी शस्त्राने कापले पाहिजे. त्यानंतरच परमपदाची इच्छा असणाऱ्यांची पुनर्जन्माच्या फेऱ्यातून सुटका होईल. हाच श्रीकृष्णाचा संदेश आहे. ज्याचा अभिमान व मोह नाहीसा झाला आहे, सत्व रज तम या संगाचा दोष नाही, आत्मज्ञानाबद्दल त्यांना सतत आस्था आहे, ज्यांच्या सर्व कामना नाहीशा झाल्या आहेत, सुख व दुःख, हवे आणि नको इत्यादी द्वंद्वांपासून जे मुक्त आहेत, असे ज्ञानी या अविनाशी परमपदाला पोहोचतात. त्या परमपदाला पोहोचल्यावर माणसे फिरून या संसारात येत नाहीत. त्या स्वयंप्रकाशित परमपदाला ना सूर्य प्रकाशित करू शकत, ना चंद्र, ना अग्नी. तेच माझे परमधाम आहे. परमेश्वर आपला एक सूक्ष्म अंश या देहात जीवात्मा या रूपात प्रविष्ट करतो.
तो प्रकृतीतील शब्द, स्पर्श, रूप, रस व गंध यांच्या संवेदनांचे ग्रहण करणारी देहास्थित संवेदनशील स्थाने किंवा इंद्रिय ही स्वतःभोवती सूक्ष्म रूपात आकर्षण शक्तीने निर्माण करतो. त्याचप्रमाणे त्या इंद्रियांच्या द्वारा ज्या ठिकाणी संवेदनांचे ग्रहण केले जाते ते मनही तो जीवात्मा स्वतःभोवती कोशाप्रमाणे तयार करतो. हा जो जीवरूप अंश असतो तो नाशवंत देहाच्या तुलनेने कायम चिरकाल टिकणारा म्हणून सनातन असतो. परमेश्वर सर्वव्यापी असून त्याचे हे जणू पंचमहाभूतांनी घडलेल्या देहरूपी निवासस्थानात अंशात्मक प्रतिबिंब आहे. जन्माच्या वेळी तो जीवांश शरीर प्राप्त करतो व मरणसमयी शरीराला सोडून जातो. जसा वायू फुलांचा किंवा वस्तूचा गंध घेऊन जातो तसा तो जीवात्मा सूक्ष्म इंद्रिय शक्ती शरीराबाहेर घेऊन जातो व मन व इंद्रिय शक्तीसह नवीन मिळणाऱ्या शरीरात प्रवेश करतो. हा जीवात्मा कान, डोळे, त्वचा, जीभ, नाक आणि मन यांच्या आश्रयाने विषयांचा उपभोग घेतो. हा जीवात्मा शरीर सोडून जात असता किंवा शरीरात राहत असता किंवा गुणांनी युक्त असता अथवा विषयभोग घेत असता त्याला अज्ञानी लोक जाणत नाहीत, ज्ञानी मात्र जाणू शकतात. आणि प्रयत्नशील योगी ज्यांच्या अंतरंगात ध्यानधारणेचा अभ्यास असतो तेच हा आत्मा आपल्या अंतर्यामी असल्याचे जाणू शकतात. परंतु आत्मज्ञानासाठी ज्यांनी बुद्धी वापरली नाही, ज्यांचे चित्त जड आहे, मूढ आहे व विषयानुवर्ती आहे, त्यांनी कितीही प्रयत्न केला, योगाभ्यास केला तरी देखील ते त्याला जाणू शकत नाहीत. सूर्याचे जे तेज सर्व जगाला प्रकाशित करते तसेच जे तेज चंद्रात व अग्नीत आहे ते तेज माझेच आहे हे तू जाण. मी पृथ्वीमध्ये प्रवेश करून शक्तीने भूतांचे धारण करतो, म्हणजेच सूर्याचे ओज वा तेज म्हणजे मी. वायू, आकाश येथेही मीच आहे. सर्व प्राणीमात्र, वनस्पती तसेच पंचमहाभूत यातही मीच आहे. चंद्रामुळे वनस्पतींचे पोषण होते. चंद्रामुळे पृथ्वीवर समुद्रात भरती ओहोटी येते, पाऊस पडतो, वनस्पती वाढतात. ह्या माझ्याच विविध शक्ती आहेत. मीच आपल्या विविध शक्तींनी विश्वाचे धारण, पोषण व भरण करतो. स्थूल शरीरात जीवांश आहे, त्याला विश्व किंवा वैश्वानर म्हणतात.
वासनामय कोशात जो अभिमानी जीवांश आहे त्याला तैजस म्हणतात व मनोमय कोशाचा अभिमानी जो जीवांश आहे त्याला प्राज्ञ म्हणतात. शरीरात सर्व अन्न जे चार प्रकारचे असते, एक भक्ष्य म्हणजे चावून खाण्याचे, भात पोळी इत्यादी. दुसरे भोज्य म्हणजे पिण्याचे, दूध रसभाजी इत्यादी. तिसरे लेह्य म्हणजे चाटून खाण्याचे, मध इत्यादी. आणि चौथे चोष्य म्हणजे चोखायचे, आंबा ऊस इत्यादी. हे पचविणारा जो अग्नी जठराग्नी आहे तो मीच आहे. प्राण व अपान वायूच्या परस्पर संबंधाने, प्रभावाने, संयमनाने, संघटनेने हा अग्नी मीच प्रदीप्त करतो. अन्नपचन मीच करवितो. योग्य प्रमाणात जठर व यकृत यांचे कार्य चालवण्यासाठी जी लागणारी प्राणशक्ती ती मीच आहे. अवशिष्ट भाग काढून टाकण्यासाठी अपानवायूकडून कार्यही मीच करवितो. प्राणायाम, भस्त्रिका, योगासने, सूर्यनमस्कार, प्राणापानांचे कार्य चांगले चालण्यासाठी सहाय्यक होतात. मी सर्वांच्या हृदयात प्रवेश करून राहणारा आहे. हा आत्मरूपी ईश्वराच्या शक्तीने मनुष्यास पूर्वस्मृती, ज्ञान, विचार विनिमय किंवा विस्मरणही होते. सर्व वेदांनी जे तत्व जाणण्याचा प्रयत्न केला आहे ते तत्व म्हणजे मीच आहे. वेदांचा ज्ञाताही मीच आहे व उपनिषदांतील आत्मज्ञान प्रकट करणारा मीच आहे. वेद पठण करणारा मीच आहे. वेदांतील शब्दार्थ जाणणारा व गूढार्थ जाणणारा, अंतरंगात अनुभूती घेणारा मीच आहे. या विश्वात नाशवंत व अविनाशी असे दोन प्रकारचे पुरुष आहेत. त्यामध्ये सर्व भूतमात्रांची शरीरे हा नाशवंत आणि जीवात्मा अविनाशी आहे. याहून व्यापक असा जो अन्य पुरुष आहे, तत्व आहे, त्याला परमात्मा म्हणतात. ब्रह्मांडातील सर्व लोकांचे भरण पोषण करणारा जो ईश्वर आहे तो मीच आहे. भू, भुव, स्व या तीन लोकांत सूक्ष्म रूपाने प्रविष्ट होऊन अव्यय असा ईश्वर लोकांचे धारण व पोषण करतो, त्यालाच परमात्मा म्हणतात. तो मीच आहे. मी परमात्मा क्षरपुरुषाच्या पलीकडचा आणि पुरुषापेक्षाही श्रेष्ठ आहे. हे अर्जुना, शब्दांपलीकडे भावरूपाने जो या पुरुषोत्तमाचे हृदयात ध्यान ज्ञान करतो तो अर्थातच सर्वज्ञ, सर्व भावसमृद्ध व असंमूढ म्हणजे खरा सत्यद्रष्टा त्याच परमात्मरूपी पुरुषोत्तमाची भक्ती करतो. सर्वत्र मीच आहे अशा भावनेने जो माझी उपासना करतो, सर्व भावाने भक्ती करतो, म्हणजे जगत जीवात्मा व परमात्मा जगदीश्वर यांचे नितांत्य ऐक्य अनुभवतो आणि ज्ञानाच्या द्वैतापलीकडे जाऊन केवळ तत्वात मुरून विरून विराजमान होऊन राहतो, तो मनुष्य बुद्धिवान आणि कृतकृत्य होतो. हे निष्पाप अर्जुना, असे हे अत्यंत गुह्यशास्त्र मी तुला सांगितले, ते तू तत्वतः जाण आणि तू माझ्याच स्वरूपाच्या ठिकाणी आपले मन स्थिर कर, आपली बुद्धीही माझ्याकडे लाव, म्हणजेच तू माझ्याच स्वरूपाशी एकजीव होशील, यात संशय नाही. याप्रमाणे श्रीकृष्णांनी गायलेली उपनिषदांतील ब्रह्मविद्यांतर्गत योगशास्त्रातील श्रीकृष्णार्जुन संवादातील पुरुषोत्तम योग नावाचा पंधरावा अध्याय संपूर्ण झाला. ओम श्री कृष्णार्पणमस्तू.